रमेश धनवे, जिल्हा परिषदेचा माजी सदस्य आहे. दिनांक तीस नऊ दोन हजार पंचवीसला मंगळवारी पुसद, जिल्हा यवतमाळ या ठिकाणी आदिवासी समाजाचा आरक्षण बचाव उलगुलान मोर्चा या ठिकाणी आम्ही आयोजित केलेला आहे. हा मोर्चा कोणाच्याही मोठ्या नेत्यांच्या नेतृत्वाखाली नाही आहे. हा समाजातल्या तरुण तरुणांनी उत्स्फूर्तपणे पुढे येऊन हा या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. आमचा मोर्चा तीस तारखेला आम्ही काढत आहोत, एवढीच आमची म्हणणी आहे. या मोर्चाला जास्तीत जास्त लोकांनी या ठिकाणी पुसदला यावं अशा प्रकारची आपल्या माध्यमातून मी विनंती करतो आहोत.
रोल.
मी माधव रुक्माजी वैद्य, सेवानिवृत्त उपायुक्त समाज कल्याण. दिनांक तीस नऊ पंचवीस रोजी सकल आदिवासी बा बांधव आदिवासी बांधवाच्या वतीने आम्ही मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्या मोर्चाला उलगुलान असा आम्ही शब्द दिलेला आहे, कारण आपणाला माहीत आहे की आपण काही दिवस पाहता प्रत्येक गावागावामधून, तालुक्यामधून, जिल्ह्यामधून बंजारा समाज हा मोठ्या प्रमाणात मोर्चे काढत आहे की आम्हाला आदिवासीमध्ये आमचा समावेश करावा आणि आरक्षण द्यावं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला आरक्षण दिलेलं आहे. ते हैदराबाद गॅजेट ह्या गोष्टीची काही इथं हे म्हणजे हे नाही आहे, अहमितता नाही आहे. कारण जर संविधान जेव्हा आपल्या देशाला अर्पण झालं तेव्हा सगळे जे काही गॅजेट गिजेट असतील ते सगळे संपुष्टात आलेले आहे.
राज्यमंत्री इंद्रनील नायकाचा आपण आदिवासी समाजाकडून राजीनामा सुद्धा मागणार आहे अशी सुद्धा माहिती आहे.
बिलकुल, कारण एक शासन करता जर माणूस जर म्हणत असेल की आमचं जर बंजारा समाजाला आरक्षण एस टीमध्ये आरक्षण नाही मिळालं तर आम्ही राजीनामा देईन, हे अतिशय चुकीचं आहे. म्हणून आम्ही त्यांचा राजीनामा मागणारच आहोत, कारण हे वाक्य शासन असं बोलू शकत नाही, त्याला शासनामध्ये राहण्याचा अधिकारसुद्धा नाही असं असं वक्तव्य जर कोणी मंत्री करत असतील तर, म्हणून आम्ही त्यांचा राजीनामा निश्चित मागतो.
राव काळे, माजी जिल्हा शिक्षणाधिकारी तथा शिवसेना उबाठा गटाचे समन्वयक. मी आदिवासी उलगुलान मोर्चाच्या संदर्भात सांगू इच्छितो की भारतीय संविधान एकोणीसशे पन्नासला लागू झालं, त्या अगोदरचे सर्व कायदे नियम हे रद्द झालेले आहेत आणि भारतीय घटनेने मागासवर्गीयासाठी तीनशे चाळीस, तीनशे एक्केचाळीस, तीनशे बेचाळीस कलमान्वये S C, S T, O B सींना आरक्षण दिलेलं आहे आणि हे घटनात्मक आहे. त्यामुळे या आरक्षणाच्या संदर्भामध्ये म्हणजे या तीन कलमाच्या संदर्भामध्ये कोणी जर येऊ पाहत असेल ते सर्व चुकीचं आहे.